नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इंदापूर तालुक्यातील शेटफळगढे या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे आता 8:45चा. ह्या टायमिंगला शेटफळगडे गावातील ग्रामस्थ उपोषणासाठी, आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि ह्याच्या आधीही आपण अनेक बातमी इथल्या लावल्या होत्या. तर आज त्यांच्यावर उपोषणाला बसण्याची वेळ का आली हे आपण सर्वांसोबत संवाद साधणार आहोत आणि ते जाणून घेणार आहोत. तुम्ही पाहताय की दिवाळीचा सण आलेला आहे, दिवाळी आहे आणि महिला प्रत्येक घरी दिवाळी बनवत आहेत, पण शेटफळगडे गावातील ह्या जी महिला आहेत ह्यांच्यावर उपोषणाला बसण्याची वेळ का आली हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. ताई, तुमचं नमस्कार, तुमच्यावर उपोषणाला बसण्याची वेळ का आली आता?
रस्त्यामुळे, रस्त्याची अडचण होते आम्हाला, कारखान्यामुळे रस्त्याची अडचण होते, त्यामुळे मग आम्ही उपोषणाला बसलो.
रस्त्याची अडचण म्हणजे नक्की काय, तुमची घरं जाणार आहेत त्या रस्त्यामध्ये का काय नक्की?
नक्की अडचण म्हणजे रस्त्याने वाहनं व्यवस्थित जात नाहीत, मग आम्हाला रस्त्याने जाताना अडचण होते ना त्याची.
ओके, म्हणजे तुमच्या जीवाला धोका आहे असं वाटतं?
हो, वाटतं, आमच्या जीवाला धोका आहे असं वाटतं. त्यांनी गावाबाहेरून कुठून रस्ता काढावा, गावातूनच रस्ता मधूनच काढलेला आहे.
तुम्ही पाहताय की ह्या मावशींचं म्हणणं आहे की ज्या शेटफळगडे गावामधून जी वाहतूक होत आहे ती वाहतूक थांबवण्यात यावी, गावाच्या बाहेरनं काढवण्यात यावी आणि आमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आज त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे.